महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशनानुसार तसेच ई वॉर्डचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केली. सोनारपाडा येथील रेरामधील इमारत मालक किशोर म्हात्रे यांची तळ अधिक 5 मजल्याचे इमारतीचे जमीनदोस्त करण्याचं काम आज रोजी संपन्न झालं असून 17/3/2024 पासून ते दिनांक 14/4/2024 पर्यंत हे काम मॅन्युअली तोडण्यात आलंय. ही इमारत एल टाईपमध्ये होती. याच्या दोन्ही बाजूला हाय टेन्शनच्या विजेच्या वायर गेल्या, त्यामुळे 3 वेळा शटडाऊन घेण्यात आला. त्यानंतर ही इमारत दिनांक 26/4/2024 ते दिनांक 29/4/2024 पर्यंत हायजो क्रशरच्या सहाय्याने तोडण्यात आली. आज रोजी संपूर्ण निष्कासित करण्यात आली आहे. ही इमारत निष्कासित करताना 2 वेळा रस्ता बंद करावा लागला. तसेच ज्या इमारतीला लागून ही इमारत होती त्यातील काही सदनिका खाली करून घेतल्या. त्यानंतर ही इमारत निष्कासित करण्यात आली आहे. इमारत निष्कासित करण्याकरिता महापालिका पोलीस बंदोबस्त, पोकलेन, जेसीबी व हायजो क्रेशर याचा वापर करण्यात आलाय, अशी माहिती देण्यात आली आहे.